Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. सातपूर परिसरात भर वस्तीत धाडसी घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. कामगार नगर येथील सुयोग कॉलनीत असलेल्या उद्योजक बिंदू अशोक वासावा यांच्या चिरागदीप बंगल्यात ही घटना घडली असून चोरट्यांनी तब्बल 20 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. माहितीनुसार वासावा कुटुंबाने मोतीवाला कॉलेजजवळ नवीन बंगला बांधला असून सोमवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळपासून सामान हलवण्याचे काम सुरू होते. त्यामुळे सुयोग कॉलनीतील जुन्या बंगल्यात कोणीही राहत नव्हते. मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता बिंदू वासावा जुन्या बंगल्यात गेले असता दरवाजा उघडताच घरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्त दिसल्या. घरातील कपाट तपासल्यावर समोर आले की चोरट्यांनी 15 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, देवांच्या चांदीच्या मूर्ती, लॅपटॉप आणि अन्य मौल्यवान वस्तू असा जवळपास 20 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. एवढेच नव्हे तर चोरट्यांनी ओळख पटू नये म्हणून घरातील सीसीटीव्हीचा DVR देखील घेऊन पलायन केले आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळीची पाहणी करून तपास सुरू केला आहे. भर वस्तीत घडलेल्या या चोरीच्या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रकाश पवार यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया देताना पोलिसांनी चोरट्यांना लवकरात लवकर अटक करून या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग सातपूर, नाशिक.
काय नाव आहे तुमचं?
मी बिंदू अशोकन.
काय सांगणार, आपल्या इथं चोरी झाली?
हां, आमचं आता नवीन शिफ्टिंग झालं आहे, चालूच आहे शिफ्टिंग. नवीन घर घेतलेलं आहे. मग इकडे हे जुनं घर आहे आणि काल आम्ही सगळे कोणच नव्हते इकडे. मग आता संध्याकाळी आले मी थोडं सामान सगळं घेऊन जायला. तेवढ्यात सगळं पसारा होते घरी आणि आतमध्ये येऊन सगळं बघितले तर ते खिडकी सगळं तोडून, त्याचं बार सगळं तोडून आता आलेले. त्याचं पायाचं पण निशाणी आहे तिकडे तिकडे. आणि सगळं माझ्या घरी जे काही होते, सोनं खूप गेले माझं आणि चांदीचं गणपतीचं मूर्ती होते, माझा लॅपटॉप होता आणि असं बरेच ते DVR पण सगळं म्हणजे केबल सगळं तोडूनच घेऊन गेलेले आहेत. लॅपटॉप गेलेत असं. अजून मला माहीत नाही काय काय घेऊन गेलेत, मी बघतेच. सगळं पूर्ण घर उलट पलट करून ठेवलेले आहेत.
तुम्हाला कोणावरती शंका?
शंका असं माहीत नाही, पण माझी एक आता जुनी बाई होती, तिला मी घेत नाही आहे. ती खूप प्रॉब्लेम करायचं ते म्हणून तिला घेत नाही. आता तिच्यावर पण आहे आणि घरात आता गादीवाले आलं होतं, हे लोकच आलेले बाहेरून असं. बाकी माहीत नाही मला.
पोलीस प्रशासनाला आपण काय आवाहन करणार?
नाही.
माझं आता सोनं आहे, माझ्या आईचं सोनं होतं ते, मग ते मला परत मिळाले तर.
साधारणतः त्या सोन्याची किंमत किती होती काय सांगा?
किंमत तसं नाही, खूप जुनं सोने आहे ते, एक 14-15 तोला होते.
किती तोळे होते? काय सांगणार, आपण एक पक्षाचे पदाधिकारी आहे, त्या ठिकाणी वारंवार कामगार नगर असो, गणेश नगर असो, या परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढले, काय सांगता आपण?
हां. ते काय आलं, संत कबीरनगर आली आणि यंग पोरं त्यांचं नशा करत बसता इथे कोपऱ्यावरती, त्यामुळे इथे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी. सतत चोऱ्या, छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात इथे. पोलिसांनी विनंती पोलिसांना की त्यांनी गस्त वाढवावी, काय असेल ते पोलिसांनी बघावं.
या संदर्भात आपण नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार?
हो, आम्ही आता आमच्या पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देणार. एक दोन दिवसात आम्ही त्यांना निवेदन देऊ.
पोलीस प्रशासनाला या ज्या व्यक्तीचं हे सोनं हे सगळं चोरीला गेलेलं आहे, आपण पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार?
पोलिसांनी एवढं आवाहन कर की हे आमचे ते प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सामाजिक म्हणजे एकदम प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांना न्याय द्यावा पोलीस प्रशासनाने, एवढी विनंती आहे आमची.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.